नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पलूस तालुका, सांगली जिल्ह्यातील सांडगेवाडीसारख्या एका ग्रामीण खेड्यामध्ये एक अस्सल गावरान बाज असलेला चर्मकार कारागीर, एक मातीतला माणूस श्री राजाराम रोहिदास शिंदे उर्फ भाऊ, नमस्कार.
नमस्ते.
यांची या ठिकाणी आज मी मुलाखत घेत आमच्यासाठी. भाऊ, तुम्ही हा चर्मकार जो व्यवसाय आहे तो कधीपासून तुम्ही करता?
मुळात म्हणजे आमचे वडील, आमच्या वडिलांचे वडील.
हां, परसू शिंदे.
माझे आजोबा परसू शिंदे.
हां, वडिलांचं नाव?
वडिलांचं नाव रोहिदास परसू शिंदे आणि माझं नाव राजाराम रोहिदास शिंदे. हा आमचा पारंपरिक व्यवसाय फार पूर्वीपासून चालत आलेला हा व्यवसाय आहे. आणि ह्या व्यवसायामध्ये आमचे आजोबा पूर्वी फार काम करत होते. त्यानंतर आमच्या वडिलांनी नाव लौकिक सांगली जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव कारागीर म्हणून एक उत्कृष्ट अंगठे बहादूरच होते, पण ते चप्पल व्यवसायामध्ये फार अतिशय हुशार होते. आणि त्यांच्या नावारूपाला आलेली चप्पल व्यवसायामध्ये त्यांनी नाव कमवलं.
म्हणजे लहानपणापासून तुम्ही हा व्यवसाय करायला
आणि त्यांच्या हाताखाली मी काम करत होतो.
किती वयापासून?
वयाच्या 12व्या वर्षापासून.
बापरे, बर.
वयाच्या 12व्या वर्षापासून मी वडिलांच्या हाताखाली नुसतं यायचं, रंग पॉलिश करायचं, काय किरकोळ करायचं, असं करत करत कमी वडिलांच्या हाताखाली काम शिकलो. काम करत असताना मी ग्रॅज्युएशन झालो. ग्रॅज्युएशन
किती पूर्ण शिक्षण किती झालं पूर्ण?
तसं मी SY नापासच आहे.
बर.
पण मी ITI केला. पण एक होतं की एक पारंपरिक व्यवसायामध्ये कुणीतर असावं.
हां, म्हणजे मला काय म्हणायचं आहे की तुम्ही एवढं शिक्षण घेऊन ITI करून सुद्धा तुम्ही नोकरीकडे न वळता हा पारंपरिक वडिलांची जो व्यवसाय आहे तो व्यवसाय जतन करण्यासाठी तुम्ही
मला एक तर समाजकार्याची फार आवड होती.
बर बर.
आणि मला ह्या व्यवसायामधून मला एक प्रकारचं समाधान व्यक्त करायचं. मला काय पैसा अडका बंगला हे असं काय आणि ह्या व्यवसायामध्ये हा आनंद हा वेगळाच मिळत होता.
एक आनंद वेगळा. बर बर.
मला काय अशी लय श्रीमंती असावी, लय मोठं व्हावं असं काही नाही. फक्त एक समाजाचं एक कुठल्या ना कुठल्या तर रूपाने मी काम करत होतो.
बरोबर आहे.
आणि ह्याचं मला
समाधान, आत्मिक समाधान.
आत्मिक समाधान मिळालं. आणि ह्यामुळं माझ्या मुलाबाळांचं भवितव्य चांगलं गेलं.
आणि ह्याबरोबर तुम्ही सामाजिक कार्य करत असताना सुद्धा तुम्ही अनेक अशा या माध्यमातून अनेक माणसं जोडली. तुमचा लोकसंग्रह दांडगा आहे.
ह्या माध्यमातून समाजकारण करत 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 मी पहिलं मी समाजकारण केलं आणि त्यातून पण राजकारणात उतरलो.
हां.
राजकारणात उतरलो पण माझी मंडळी 5 वर्ष सरपंच होती.
बापरे! म्हणजे किती साल ते किती साल?
भाग्यश्री राजाराम शिंदे. 2007 ते 12 असे माझ्या मंडळीचा 5 वर्ष कालखंड पूर्ण झाला.
बरं बरं. वा वा वा.
आणि त्याचबरोबर
आणि खरोखर म्हणजे हा सरपंच पद ज्यावेळेस तुमच्या माधवीताईंना ज्यावेळेस सरपंच पद मिळालं, त्यामध्ये त्यावेळेला त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक या गावामध्ये अनेक म्हणजे विकास कामं झाली आणि ह्या गावाचा चेहरा मोहरा बदलून गेला, हे मान्यच करावं लागेल, वादच नाही.
हो. हो.
आता मला असं म्हणायचं आहे की तुमचे जे वडील रोहिदास परसू शिंदे आप्पा हे व्यवसाय करत होते सुरुवातीच्या काळामध्ये, त्यांच्याबरोबर तुम्ही हे करत होता.
हो.
त्यावेळी कोल्हापूर पद्धतीची जी चपलं होती किंवा मद्राशी किंवा पूर्वीच्या जुन्या बायका जी चपल्या घालत होत्या, 3 तळी चपलं म्हणा, 2 तळी, अशा
हो. हां. चपल्या घालत होती. 3 तळी, 2 तळी, लेडीज चपलं, जंग चपलं, एअरसोल चपलं.
अतिशय उत्कृष्ट कारागीर होते तुमचे वडील.
हो.
मग मला वाटते सांगली जिल्ह्यात एक उत्कृष्ट अशी कारागीर होती आणि खरोखर कोल्हापूर चप्पल बांधायसुद्धा या ठिकाणी लोक येत होती.
येत होते.
तर ही चप्पल बांधत असताना नंबर लागायचा नाही?
हो, एक एक महिन्याची ऑर्डर घ्यावं लागत असं.
अरे बापरे!
एक चप्पल बनवायला 2 दिवस जायचं.
हां. हां.
अशा पद्धतीने ऑर्डर भरपूर असायच्या आणि त्या गिरायकाला ऑर्डर दिल्यापासून एक महिन्याची चप्पल मिळायची.
मग इतके म्हणजे इतकी लोक त्या चपलाच्या बाबतीत म्हणा, धनगरी मठासुद्धा चप्पल करत होते तुमच्या तिथं.
असं. धनगर मठात चपलं करत होतो, कोल्हापूर मठात चपला करत होतो, खचण्याचे चपल्या करत होतो, एअरसेल चपलं करत होतो.
हो. हां.
आणि त्याचबरोबर वडिलांच्या हाताखाली मी काम शिकलो. आणि
आणि आता हे काम करत असताना तुम्हाला मुलं किती?
हे काम करत असताना मुलं मला
हां, काय म्हणता?
हे काम करत असताना
बोला.
3 मुली 1 मुलं.
बरं.
ह्या व्यवसाय माध्यमातून मी माझ्या मुलाबाळांचे शिक्षण पूर्ण केलं.
हां.
मुलीचे लग्न केली, मुली ग्रॅज्युएशन झाल्या.
आता थोरली मुलगी, थोरल्या मुलगीचं शिक्षण किती झालं?
थोरल्या मुलीचं शिक्षण माझ्या MA B.Ed झाले. 2 नंबरच्या मुलीचं शिक्षण MA झाले. 3 नंबरच्या मुलगीचं पण शिक्षण MA झालं.
अरे बापरे! म्हणजे ह्या धंद्यामध्ये हा धंदा करत असताना सुद्धा ह्यातनं आपली स्वतःची उपजीविका बघून ही मुलांची शिक्षण पूर्ण केली सगळी.
मुलाबाळांचं शिक्षण पूर्ण केलं.
हो.
हां.
आणि आता त्या काय काय सर्व्हिसला लागलेल्या आहेत?
हां, 2 मुली मुंबईला आहेत, सर्व्हिसला आहेत.
बरं.
एक मुलगी पुण्याला आहे.
अरे वा वा. आणि आता मुलग्याचं कसं कसं?
मुलानं माझ्या ह्या व्यवसायामध्ये, हां, मुलाचं नाव विशाल आहे.
मुलग्याचं नाव काय? विशाल काय? विशाल. हां.
मुलगा चर्मकार व्यवसायामध्ये न शिरता त्याने सर्व्हिसिंग सेंटर हा व्यवसाय निवडला.
हां.
त्या माध्यम
चर्मकार माझे जसे त्या ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या वडिलाचा वडिलांची तो व्यवसाय पुढे चालू ठेवला, त्या पद्धतीने तुमच्या मुलानं का त्यामध्ये चालू ठेवला नाही?
आमच्या मुलांना हा व्यवसाय चालू न ठेवण्याचं कारण
हां.
ह्या व्यवसायामध्ये फॅन्सी चपलं शोरूम शोरूम आलं आणि कंपनी चपलं आली, फॅन्सी चपलं आली, त्यामुळे कातडी व्यवसायाला काही गिराईक मागं वळून पाहिना.
हां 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 म्हणजे ह्या ह्या ह्या
आणि त्यामध्ये अतिशय कष्ट आणि मोबदला पाहिजे असा मोबदला मिळत नाही आणि मोठं शोरूम टाकायची आपली काही कुवत नाही.
हां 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 बरोबर आहे.
त्यामुळं मुलांना आपलं त्याच्या पद्धतीने सर्व्हिसिंग सेंटर निवडला, हा व्यवसाय निवडला.
हा सर्व्हिसिंग सेंटर कुठं आहे?
Servicing centre Pallu Tasgaon Karad road,
हां, पद्मावती मंदिर नजीक.
पद्मावती मंदिर वड्याच्या अलीकडे.
हां हां
हा माझ्या मुलाचा servicing centre, Morya servicing centre म्हणून आहे.
बरं बरं. मग अशा पद्धतीनं हा हां काय म्हणता, आजच्या तरुण पिढीला काय तुम्ही सांगू शकाल?
आजच्या तरुण पिढीला एक संदेश असा आहे की असणारा व्यवसाय कुठलाही निवडावा, त्या व्यवसायामध्ये कमी न लेखता त्यात जाऊन त्यामध्ये प्रामाणिकपणाने जर काम केलं तर त्यामध्ये यश आहे.
हां हां
आणि दारूपासून, जुगार, गुटखा, मावा ह्यापासून आजच्या पिढीला लांब लांब राहावं.
एक सुसंस्कृती राहून एक चांगलं जीवन जगावं आणि एक आदर्शवत आपलं नावलौकिक मिळवावा, ही तुमची अपेक्षा आहे.
त्यामध्ये काय चांगलं जीवन जगावं. हो.
धन्यवाद. या ठिकाणी आम्ही आलो आणि तुम्ही आम्हाला तुमच्या ह्याबद्दल माहिती दिली, अतिशय समाधान वाटलं. आज राजूभाऊनी कोल्हापूर पद्धतीची चप्पल राजूभाऊचं हे दुकान आहे आमच्या गावातील एकमेव दुकान बरं का. एकमेव दुकान असं आहे की ह्यामध्ये सगळ्या गावातील लोक इथे आपली चप्पल दुरुस्त करण्यासाठी किंवा बांधण्यासाठी जातात. राजूभाऊनी बांधलेले हे बघा कोल्हापूर चप्पल, अशा पद्धतीने कोल्हापूर चप्पल अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने ते बांधतात. आणि आपण आम्हाला माहिती दिली त्याबद्दल मी आपला मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार आहे. आपल्या मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलच्या वतीने तुमचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. नमस्कार.
नमस्ते.